बुद्धाच्या संबंधी महापरिनिर्वाण आणि बाबासाहेबांच्या संबंधी महाप्रयाण हा शब्द महत्त्वाचा आहे. सखोल अभ्यासक किंवा ह्या गोष्टीत आणि विशेषतः आपण काय करतो माहीत आहे का, की बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ नीट वाचत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या निर्वाणाच्या संबंधी आणि त्या अगोदर याची उकल केली की कोणाला हे पद प्राप्त होते, महापरिनिर्वाण कोण त्याच्यासाठी येते, त्यासाठी. बाबासाहेबांची महापरिनिर्वाण आपण शब्द मांडणी केली म्हणजे बाबासाहेब लय मोठे होतील असातला भाग नाही. आणि बाबासाहेबाला आपण महापरिनिर्वाण म्हटलं नाही म्हणून बाबासाहेब खाली होणार नाही. बोधिसत्व आहेत, जगाने स्वीकारलं त्यांना, त्याबद्दल बाबासाहेबांचे, कारण ते महान आहेत, त्याच्या संदर्भात काही बोलायची गरज नाही. पण बाबासाहेब आंबेडकर हे जाणीवपूर्वक म्हणतात, आध्यात्मिक दृष्टिकोनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की बुद्धाच्या सखोल ज्ञानामध्ये मी फक्त या महासमुद्रात घोट्या एवढा पोचलेला आहे, पायाच्या घोट्या एवढा. बुद्धाचा मार्ग किती अथांग असेल. आणि बाबासाहेब आताच बंदीजीने सांगितलं की नाही अनुभव, ज्याच्यात तृष्णा नाही, म्हणजे ज्याच्यात वान नाही तो निर्माण आहे ना. ज्याच्यात वान नाही ना, मग कुठला कुठला वान आहे? काम, भव, विभव, हे तर मुख्य तिला. ज्याच्यात तृष्णा नाही म्हणजे एक दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, भग्ग दोषो भग्ग मोहो भग्ग रागो, ज्याने जाळले तो निर्वाणाला जाऊ शकतो. ज्याने राग जाळले, द्वेष जाळले, मोह जाळले, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.